बरुर येथे मंडप उभारणीच्या कारणावरून एकाला 6 जणांकडून लाकडाने मारहाण, मंद्रूप पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरुर येथे गणपती मंडळाच्या मंडप उभारणीच्या कारणावरून झालेल्या वादात एकास बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. बाळासाहेब जकप्पा खताळ, वय वर्ष 30, राहणार बरूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून रोहन उमेश चौगुले, वय वर्ष 30, संतोष देवाप्पा बंदपट्टे, वय वर्ष 35, सर्वेश हनुमंत भोई, वय वर्ष 32 यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 115(2), 118(1), 189(2), 190, 191(2), 191(3), 333, 351(2), 351(3), 2, 352 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मंद्रूप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास समीर बशीर कुडले यांच्या घरासमोरील गेटसमोर फिर्यादींनी गणपती मंडळाचा मंडप मारण्यास सांगितले होते. यावेळी गावातील दोघांनी फिर्यादीस शिवीगाळ, दमदाटी व हाताने मारहाण केली. याच कारणावरून 6 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास 6 जणांनी मिळून घराचा दरवाजा जोरात ढकलून घरात प्रवेश करून फिर्यादीस लाकडी काठी, लोखंडी पट्टीने जबर मारहाण करून शिवीगाळ, दमदाटी करून दुखापत केली. या घटनेची नोंद मंद्रूप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.